आलो आम्ही मॉलमध्ये आलो, लहान पोरांसारखं आम्ही मॉलमध्ये आलो. सगळ्यांना नमस्कार असा वाला. स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आमच्या नवीन ब्लॉगमध्ये ही लोक काय करतात बघा, बर्गर खातायत बर्गर किंगला आणि मला एकटं सोडून सोडून कसं खाताय बर्गर?
तोंडाने.
कसं आहे बर्गर, कसं आहे?
माझा टाको आहे.
खाती
नाही फ्राय.
आता फ्राईज. आम्ही आलो इन्फिनिटी मध्ये आणि क्राऊड बघा तुम्ही, किती सारा क्राऊड आहे. इकडे पण बघून घ्या, खूप क्राऊड आहे खूप. आणि स्वरा गेली गेमिंग झोन मध्ये, आपण बाहेरूनच तिला बघूया. आतमध्ये गेलं तर आतमध्ये गेलं तर काय खर्च करायला लागेल, त्यापेक्षा बाहेरूनच बरं आहे. आला आमचा मंडळ दोघीच फिरतोय, पोरं आमची आम्हाला सोडून गेल्यात मस्त शॉपिंग करायला.
शॉपिंग करायला कपड्यांची.
आम्हाला म्हटलं आमच्यासोबत येऊ नको तुम्ही, आम्हाला फिरू द्या. तर चला त्यांना फिरू द्या, आम्ही पण फिरतोय. आपण कुठं जायचं? हा ती गेल्यात कपडे बघायला, आपण काय बघायला जायचं माईक? आम्ही गेलो होतो विजय सेल्समध्ये, पण विजय सेल्समध्ये आम्हाला जी पाहिजे होती वस्तू ती भेटलीच नाही. आणि आम्ही असे कपडे कपड्यांच्या एरियात फिरतोय जिथे जेंट्सचे कपडे सगळे. खूप क्राऊड आहे इकडं पाठीमागे गेले गेल्यात एका दिशेला आणि आम्ही चाललोय एका दिशेला, म्हणजे आम्ही काय करायचं आता?
ती लोक इकडे गेलेली ना का इकडे? मग आपण इकडे का चाललो?
बघून घ्या तुम्ही पण कपडे, तुम्हाला कधी घ्यायचे असेल तर तुम्ही पण या. अरे इकडून कुठं, इकडून जाऊया चल.
कुठे गेलेले ते लोक?
बघा बघा सगळ्या कपड्यांच्या मॉलमध्ये फिरतायत. ए घेतली का कपडे पसंत पडली एक तरी? एक पण नाही.
चिल्ड्रन सेक्शन मध्ये गेलते.
चिल्ड्रन सेक्शन मध्ये बापरे. तुम्ही लोक
काय नाही.
फ्रीचा ट्रायल परफ्यूम मारतो आम्ही लोक.
नको परत आपल्याला इन्फिनिटी मध्ये येऊन द्यायची नाही.
जाऊ दे, ते ट्रायल साठीच आहे म्हणून ट्राय केला.
हिला नीट बघून घ्या, परत इन्फिनिटी मध्ये हिला येऊन देऊ. स्वरा काय आहे?
This is for
हा you are not small now.
I don't know what is this, but क्या करे लेना.
चलो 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 रख लडकी ठेव तिथं. मॉलमध्ये खरेदी करण्यासाठी येतात आणि आम्ही फोटो काढण्यासाठी येतो, कारण की आम्ही फोटो लवर आहे. चला जाऊया पुढं, पुढच्या सेक्शन मध्ये काय आहे अजून पूर्ण फिरायचंय.
माय गॉड.
ए, याला उलटा कपडे घातले, त्यांना माहितीच नाही.
नाही.
गायत्री, याला उलटी
हा.
उलट काढून मम्मी.
कपडे घातले, त्यांना माहितीच नाही.
राहू दे, राहू दे, तुम्ही त्यांची कपडे सरळ करायला नका जाऊ.
अगं बघ ना.
यांच्या चपला पाहिजे का तुम्हाला?
आता
यांची चपला पाहिजे का तुम्हाला? यांचं कधी खपायचंच नाही.
हे बघ, याला उलटी कपडे घातले.
घालू दे, त्यांनी गाई गाई मध्ये घातली असेल उलटी कपडे, तुम्हाला काय करायचंय?
त्याचं कानातलं पण पडलं खाली. कुठं गेलं? हे बघ, तिचं कानातलं पण पडलं. अगं याच्या वर चढून लाव त्याला कानातलं.
नको स्वरा, ते पडेल खाली, राहू दे.
हा हा बाबा.
होत न होत्याचं नव्हतं व्हायचं, घ्यायचं तर काय नाही, पण ते, ते बरं लागायचं.
नाही राहणार.
राहू दे, काय करायचं स्वरा तुला, सोड ना.
काय त्यांचं लक्ष नाही, त्यांचं कानातलं बिनातलं पडू दे.
कामात लक्ष नाहीये बघा यांचं.
Bag is bag.
हा अंडी अंडी आपली भांडी. बस फोटोच काढीत राहील.
चला दुसरीकडे जा.
काय करीत होती तू?
नाही, त्यांना हाय बी बोलत होते ना बिचारे लोक असे.
चलो क्रिसमस ट्री बघा. आणि इथं पण फोटो सेशन मस्त चालू आहे सगळ्यांचं. आणि तिची मावशी ह्या कपड्याच्या सेशन मध्ये गेल्यात, सेशन मध्ये गेल्यात. सेशन ना रे का सेक्शन? सेशन सिलेक्शन. आम्हाला काय करायचं? आम्ही चाललो त्यांच्या माग माग. स्वरा दिसते का बघू. स्वरा काय करते?
कपडे घेते, कपडे घेत नाही म्हणजे कपडे बघते.
तुम्ही चोरून चोरून इकडे आल्या, तिकडं सगळीकडे झालं फिरून, आता इकडे आल्या.
आम्हाला फक्त कपडे बघायचं काम आहे.
हा आपण फक्त फोटो काढण्यासाठी चाललोय.
बघ ना.
तू काय करते बाई? कपडे किती?
नाही बघते, कारण की घ्यायच्या तर लायकीचं आहेच नाही.
तर बघ बघ, तिचं फ्रॉकच बघा, ती काय खरं नाही. साडी ये तिथं, चल साडी ये, चल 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 चल. बाबा मस्त ब्लॅक ब्लॅक आहेत नुसते कपडे. टॉप आहेत का? वाव, तो ड्रेस बघ किती सुंदर आहे. ड्रेस बघ काय सुंदर आहे. वाव, खरंच सुंदर ड्रेस आहे. कलर पण सुंदर आहे, छान आहेत. कलेक्शन खूप सुंदर आहेत कपड्यांचे.
आपण ना
हे बघ, नाईट ड्रेस आहे वाटतं हा. स्वराला मी म्हटलं स्वरा अशी ड्रेस घे. स्वरा म्हणते मी नाही नाईट ड्रेस घरात घालणार, पण मी नाही बाहेर घालणार तो नाईट ड्रेस.
नाईट ड्रेस थोडी नाही,
स्वरा हा मी स्वराला म्हणलं होतं हा ड्रेस घे असा. स्वरा म्हणते पण मी नाईट ड्रेस थोडी घालणार आहे घरामध्ये.
नाईट ड्रेस.
हा टॉप कसला भारी आहे.
हा पण बघ, पण प्राइस थोडे कमीच आहे बरं का, खूप कमी प्राइस आहे. राहू दे, आपण आपण नॉर्मल याच्यामधनं नॉर्मल दुकानात आपण खरेदी करू. आता तुला हे बघायचंय का? चलो. काय आज जागेवर राहत नाही, मॉलमध्ये येऊन पार रेडी झाली ती. आता काय खरं नाही तिचं. जवळ चाललो ना की ह्या पुढं पळतात. सर काय चालू आहे तुझं? फोटो सेशन चालू आहे इथं. चलो हम जाते इधर से. बहुत सारे कपडे देखले, सगळीकडे नुसते कपडेच कपडे. चला आता जाऊया. मी आलो आमच्या फेवरेट सेक्शन मध्ये.
लिपस्टिक आहे.
हा, पण ते घेत नाही ती गोष्ट वेगळी. खरं की रिझनेबल.
ए पुरीनो.
हो. स्वरा लिपस्टिक घ्यायची. स्वराला बघून घ्या, स्वरा नुसती लिपस्टिक टेस्ट करतीये टेस्टरनी. स्वराची शॉपिंग संपत नाही आणि स्वरा बघा काय करतीये. स्वरा काय करते का स्वरा तू? स्वरा परत मॉलमध्ये येऊन द्यायची नाही ती आपल्याला. चल लवकर, बाद झालं. ऐ बाबू, ऐ बाबू, हा या स्वरा चल. काय तुला पण पाहिजे?
सिंपल बनवते गाला.
Stay natural.
ह्या दोघा बहीण भावांचं काय चालू आहे? ती आपली कपड्यांच्या मागं फिरती फिरती पळत पळत आणि हा तिच्या मागं जात.
वर हे घाले
तर बघ दादा, हा चांगला दिसल नाही.
बघायला.
आम्ही मॉलच्या बाहेर चाललोय आणि मला खरंच बरं वाटतंय.
बाहेर जाऊन पण गेम बाकी आहे.
गेम दिसल्यात, आता काय खरं नाही. आता स्वरा लिहितीये तिचा रिव्ह्यू.
लेट नाही माहित मला. एकटी जाऊ शकत आहेस बाकी.
नाही.
स्वरा रिव्ह्यू लिह तुझा इथं इन्फिनिटीच्या इथं.
का बारक्या पोरींना पोरांना पण दिला पाहिजे.
पेनच चालत नाही. अरे रे रे रे, व्हेरी बॅड. आणि स्वराला बसायचं होतं त्याच्यामध्ये, त्याच्यात तुझ्या त्याच्यामध्ये बसायचं पण त्याच्यात लहान पोरं आहेत.
एकच जण बस.
जाऊ शकत आहे ती एकटी.
एकटी. अरे किती लहान पोरं आहेत बघा.
कशाला ग मम्मी, कशाला?
इन्फिनिटी बघून घ्या.
पिझ्झाचा भात.
पेन तोडलं स्वरानी.
नको बोलू तुम्हाला.
स्वरा तिची साईन देते इथं.
हा बोल बोल, हे वाक्य परत बोल. दमून भागून घरी चाललो आहोत, दमून भागून घरी चाललो आहोत. चलो आता काय,
मूवी
पी व्ही आर मध्ये एक पण मूवी नाही आहे. मी चेक केलं सगळं.
हाय.
कोणती आहे?
ती
मला मूवी बघायची आहे, पण आम्ही नाही बघणार आहे, कारण की जी मूवी पाहिजे ती मूवी नाहीये.
फन रिपब्लिक मध्ये असेल ना?
पण रिपब्लिकला एक मूवी आहे कोणती तरी, जॉनची आहे की बार्बोची आहे, मला माहित नाही. अकरा पंचावन्नला आहे, अकरा पंचावन्नला.
एवढं लेट, लय लेट आहे पण.
कामावरनं घरी गेले नाही, यांच्यासोबत फिरतीये मी. कामावरनं घरी गेले नाही, यांच्यासोबतच फिरतीये, ह्या पोरांसोबत. काय करायचं आता? हे बघा रोड, पी व्ही आर आहे. चालत आलोय तनिष्क पाशी, तनिष्क. आणि इथं परत फोटोशूट चालू आहे बरं का. फोटोशूट आमचं संपत नाही कधी.
म्हणजे का?
कुठं पण आली फोटोशूट.
आता डिलीट करू,
Photoshoot by mummy, photoshoot by माहित नाही मला.
delete करू.
गिफ्ट आहे इथं, गिफ्ट ठेवलेले. चल गिफ्ट घेऊ आणि खुलू.
जिंदगी सवाल तू डिलीट करते आम्ही.
माझ्या फोनला चार्जिंग बंद झाला फोन माझा, मला द्या चार्जर.
बर्थडे येतोय.
आहे चार्जिंग कुठं करशील सांग.
बाय
फोटोशूट संपल का तुमचा?
बावीस बावीस झाले दोन.
चला घरी स्वतःच्या. चल ग, तुला पण यायचंय का? नाही राहायचं इथं. यांचं फोटोशूट आहे ना इथं पण संपत नाही. तू ये माझ्यासोबत, त्यांना जाऊ दे रिक्षामध्ये. चल
ए जावा त्या रिक्षामध्ये तुम्ही तिघा.
भैया रुको. ए जा रिक्षामध्ये बसा. आणि कुठं थांबणार, कुठं थांबणार? नाक्यावरती, नाक्यावरती आहे.
ऐ ऐ जिथं मोमोज खातो तिथं थांबवा रिक्षा.
फायनली आम्ही घरी निघालोय बाबा. आणि वातावरण बघा सगळीकडं नुसत्याच लाइटिंग, नुसत्याच लाइटिंग. नवीन वर्ष येस तोपर्यंत आणि ते एक महिना जुना होस तोपर्यंत, नवीन वर्ष एक महिना जुना होस तोपर्यंत काय लाइटिंग संपणार नाहीये.
लाईट बंद होत.
दिवाळीपासून ज्या स्टार्ट होतात त्या. आणि आमची पोरं पुढे चालले पुढच्या रिक्षामध्ये. आम्ही पोचलोय सिग्नलला आणि ह्या पुढच्या रिक्षामध्ये स्वरा आहे. पोरं पुढच्या रिक्षामध्ये.
तुझ्याच मम्मीला विचार.
आणि यांचं काय संपत नाहीये फोटोशूट. आणि इथं दोघ जण भांडतात पण आहे. कशाला भांडतायत दोघ जण?
फोटोचे याचे
We are not fighting.
Sunflower.
This is भाई बहन का प्यार.
कशाला भांडतायत? भाई बहन का प्यार. चला, यांचं फोटोशूट कधी संपणार नाहीये.
माझं काय चालू करतो तू? माझी हाईट ते माझ्याशी जास्त हाईट मध्ये अशी त्याचं नको घेऊ.
बाई हाईट मध्ये आहे जास्त दादापेक्षा.
हो बुटा वेट.
त्याला पण
नवीन देते यार.
चलो चलो चलो, चल चल, ए बाई, चल ना.
माझा बाकी आहे.
आता दादाचं फोटोशूट.
थांब.
Click by Swara.
खत्म नहीं होगा.
ओके.
दाखव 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 दाखव.
अजून.
अरे यार.
Retake, retake, retake. Swara फोटोग्राफरला photo काढायला व्यवस्थित जमलं नाही. Then retake. भैया, आप भी आ जाओ, आपका भी फोटो है, आ जाओ.
राहू दे बाई, राहू दे, चल.